नमस्कार, मी अजय बोरुडे, car zone Pune येथून तुमच्यासाठी आणली आहे i20 Asta top model diesel गाडी, 2012, सेकंड ओनर, कॉम्प्रेन्सिव्ह इन्शुरन्स आहे गाडीला आणि किलोमीटर झाले आहे 75,000 किलोमीटर. गाडीची बॉडी लाईन बघू शकता, एकदम टाईट फिट गाडी आहे. टॉप मॉडेल आहे ॲस्टा. Airbag, ABS, alloy wheel, back wiper, defogger, fog lamp सगळं आहे गाडीला. एकदम क्लीन अशी गाडी आहे. बघू शकताय गाडी तुम्ही, 75,000 किलोमीटर गाडी चालली आहे. तुम्हाला इंटेरियर दाखवतो गाडीचं. बघू शकता गाडीचं इंटेरियर, नवीन सीट कवर आहे, एअरबॅग आहे आणि गाडीची किंमत आपण ठेवली आहे 3,85,000, निगोशिएबल. car zone येथे माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9766489612. तर नक्की कॉल करा. Thank you.